नाशिकमधील स्वराज्यनगर आणि आनंदनगर परिसरात दहशत माजून वाहनांची तोडफोड करणाऱ्या आरोपींना इंदिरानगर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. 16 मे 2025 रोजी काही युवकांनी आनंदनगर परिसरात चारचाकी गाड्यांच्या काचा फोडून दहशत निर्माण केली होती. याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार दोन आरोपी सिंहस्थनगर भागामध्ये लपलेले होते. पोलिसांनी सापळा रचून त्यांना अटक केली. अटक करण्यात आलेल्यांची नावं धनंजय कोल्हे आणि दीपक पवार अशी असून त्यांच्यासोबत इतर पाच विधी संघर्षित बालकांनीही गुन्ह्यामध्ये सहभाग घेतल्याची कबुली दिली आहे. या टोळीनं एकूण सहा वाहनांची तोडफोड केली होती. या घटनेतील तीन आरोपी हे अंबड पोलीस ठाण्यातील एका जुन्या गुन्ह्यातही सामील असल्याचं निष्पन्न झालंय. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली गुन्हेशोध पथकानं ही कामगिरी केली आहे. तर यामध्ये इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हेशोध पथकाचे अधिकारी संतोष फुंदे, पोलीस नाईक परदेशी, पोलीस शिपाई सागर कोळी, पोलीस शिपाई सागर कोळी, पोलीस शिपाई अमोल कोथमिरे, पोलीस शिपाई सौरभ माळी, पोलीस शिपाई जयलाल राठोड, पोलीस नाईक सागर परदेशी, दीपक शिंदे, त्याचप्रमाणे योगेश जाधव यांनी केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास के. आर. पवार करत आहेत. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.